आज काम करत असताना मला काय भेटलं आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आज. तर माझं काम काय असतं, मी काय करतो, माझ्या डेली ॲक्टिव्हिटीज काय असतात, हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधनं थोडंफार समजेल. हे माझं काम फक्त 1% दाखवतो की मी नेमकं काय करतो. तर आज हा थोडासा topic cyber crime, cyber related असेल किंवा सायबर अटॅक रिलेटेड आजचा हा टॉपिक असणार आहे थोडाफार. तर आज मी जेव्हा ट्रॅफिक मॉनिटर करत होतं, म्हणजे कंपनीमध्ये, म्हणजे बरेच म्हणजे जो क्लायंट आहे आमचा XYZ, तर त्यांचे बरेच लोक USA, China, Pakistan, India आणि युरोपमध्ये बरेच काही देश आहेत, तिथं ते काम करतात. तर त्यांचं ट्रॅफिक मी मॉनिटर करतो रोज. तर ट्रॅफिक मॉनिटर करणं म्हणजे ते लोक डेली ॲक्टिव्हिटीज काय करतात, म्हणजे लॉग इन केल्यापासून सिस्टम ते लॉग आउट संध्याकाळपर्यंत काय करतात, प्रत्येक गोष्ट. इवन ते समजा एंटर दाबले, लॉग आउट केले, लॉग इन केले, कुठली फाईल उघडले, तर सगळं मला दिसत असतं किंवा आमच्या टीमला दिसत असतं की ते डेली काय करतात. तर आम्ही रोज ट्रॅफिक चेक करत असतो की ते कुठल्या वेबसाईटला गेलेत, काय गेले. तर तुम्हाला आज दाखवतो एक युजरचं, म्हणजे आज मला भेटले, बऱ्याचदा माझ्या टीममेटला पण भेटले की ऑफिसमधल्या लॅपटॉपवरती लोक काय करतात आणि त्याचे नंतर आउटकम काय असतात किंवा त्याला म्हणजे सांगायचं असेल तर म्हणजे if attack झाला तर कुठून होतं, कसा होतो, हे तुम्हाला थोडक्यात समजेल आता. तर मी तुम्हाला दाखवतो की हा जो युजर आहे हा पाकिस्तानचा आहे आणि तो काय करत होता. हे 4 जूनची ट्रॅफिक आहे. मी काही कारणास्तव फक्त जे कामाच्या गोष्टी तेच दाखवतो आहे सिक्युरिटी कन्सर्नमुळं. तर हे 4 जूनचे ट्रॅफिक आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, AMP X videos, sex Bomba club, असं काय सगळे बॉम्बा क्लब, हे सगळे पॉर्न साईट आहेत मित्रांनो, जे की युजर कंपनीच्या लॅपटॉपवरती ॲक्सेस करत होता. करायला काय हरकत नाही, पण तुम्हाला सांगतो की जेव्हा पॉर्न साईट उघडतात की नेमक्या गोष्टी काय होतात बॅकग्राऊंडमध्ये. ही जी जी ट्रॅफिक दाखवली, ही सगळी पॉर्न साईटला ट्रॅफिक होती त्या युजरची. मेन कारण काय की म्हणजे पॉर्न साईटवरती अटॅक का होतात? कारण सगळ्या जगाला माहिती की लोकांचं, अटॅकरला पण माहिती की लोक बरेच म्हणजे युजली मेन हे पॉर्न साईट बघत असतात. तर अटॅकर पण तिथेच त्यांचा एक इझी चान्स होऊन जातो त्या सिस्टममध्ये घुसण्यासाठी.
कुठल्याही माणसाच्या पॉन साईटवरनं. तर हे आपण गोष्टी टाळल्या पाहिजेत. तर पॉन साईटवरनं अटॅक कसा होतात मी तुम्हाला सांगतो. जेव्हा एखादा पॉन साईट आपण ओपन करतो, ओपन केल्यानंतर तुम्हाला बरेच त्यावरती ॲड दिसतात त्या पेजवरती. एखादं चुकून जर त्या क्लिक केलं त्यावरती किंवा मोबाईलवरनं पण टॅप केलं किंवा लॅपटॉप असो, काही असो, तर काहीतरी बॅकग्राऊंडमध्ये डाउनलोड व्हायला लागतात किंवा बरेच टॅब बॅकग्राऊंडमध्ये न्यू ओपन होतात. म्हणजे आपण ज्या साईटवरती गेलो ते सोडून दुसऱ्या म्हणजे URL किंवा जे वेबसाईट आहे तिकडे रिडायरेक्ट व्हायला स्टार्ट होतात आणि आपण फक्त कॅन्सल करत राहतो, कॅन्सल करत राहतो. पण एखादा जर राहिला तर काहीतरी गोष्टी डाउनलोड होतात, ते आपल्याला समजत नाही बॅकग्राऊंडमध्ये काय गोष्टी चालू आहेत काही नाही. आणि कधी कधी काय करतो आपण, तसाच टॅब क्लोज करतो आणि बंद करून टाकतो किंवा क्लोज करून टाकतो बघणं. पण तेव्हा ते झाल्यानंतर आपण युजली ब्राउझर रिसेट केला पाहिजे किंवा जे काही नवीन टॅब ओपन झाले ते आपण क्लोज केले पाहिजेत, नाहीतर अटॅक व्हायचे चान्सेस खूप असतात. तर सांगण्याचं एकच तात्पर्य आहे की आपण जेव्हा अशा गोष्टी करतो, फक्त पॉन साईटचं एक्झाम्पल देतो आहे मी, अशा बऱ्याच गोष्टी आहेत जे की आपण कुठले फाईल डाउनलोड करायचे आपल्याला गाण्याची म्हणा किंवा कुठले व्हिडिओ डाउनलोड करायचे, कुठला एडिट करायचे आहे तुम्हाला किंवा फोटोज इमेजेस पाहिजेत. तर जेव्हा पण तुम्ही गोष्टी करत आहात तर तुम्ही एक व्हॅलिड URL किंवा व्हॅलिड वेबसाईटवरनं करा, कारण सध्या अटॅक खूप प्रमाण वाढलेलं आहे. मला काही आर्टिकल दाखवतो पॉन साईटवरनं हॅकर कसे अटॅक करतात, कसं रॅन्सम मागतात रॅन्समवेअर अटॅकने. रॅन्सम म्हणजे ते ॲक्सेस गेन करतात त्या युजरचं आणि त्याला धमकावतात किंवा पैसे दे म्हणतात तरच तुला मी ॲक्सेस देईन, बऱ्याच गोष्टी किंवा ब्लॅकमेल करतात. काही आर्टिकल आहेत जे की इंडिया न्यूजने आणि टाइम्स ऑफ इंडियाने दिलेलं न्यूज, तर मी तुम्हाला ते दोन आर्टिकल दाखवतो की कसं हॅकर मॅन्युपुलेट करतात आणि पैसे घेतात. या टाइम्स ऑफ इंडियाच्या आर्टिकलमध्ये बघा, 46 वर्षाच्या माणसाला 33,000 रुपये मागितलेले पॉन साईट सर्फिंग करत असताना. त्याला डिरेक्टली धमकी दिलेली हॅकरने की आम्ही नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोमधनं आहे आणि आम्ही काहीतरी ॲक्शन घेऊ तुझ्यावरती. तर अशा बऱ्याच धमक्या आहेत. अजून एक तुम्हाला न्यूज दाखवतो सेम याच केस रिलेटेड. इथं पण सेम केस आहे, NCR म्हणजे NCRBमधनं आहे आणि सेम धमकी दिलेली 30,000साठी. आणि हा 17 वर्षाचा मुलगा आणि यांनी स्वतःचा आपला जीव गमवावा लागला या भीतीमुळे. तर अशा बऱ्याच केसेस आहेत की जे की सध्या आपल्या इंडियामध्ये होत आहेत. तर काम करत करत असं जस्ट इच्छा झालेली की तुम्हाला सांगावं की सध्या काय केस चालू आहेत जगात, कसा अटॅक होत आहेत काय नाही. तर जेव्हा पण तुम्ही कुठल्या इम्पॉर्टंट साईटवरती जात आहे, तुमच्या बँकेच्या असो किंवा जे काही असेल, तर तुम्ही ते तुमचं काम झाल्यानंतर क्लिअर कॅची, क्लिअर डेटा करत जावा, ब्राउझिंग हिस्ट्री डिलीट करत जावा. कधी कधी काय असतं, तुम्ही जर नेट बँकिंग करत असाल, तुम्ही जर युजर नेम पासवर्ड टाकलेला असेल त्या साईटवरती, तर ते जरी तुम्ही ते साईट क्लोज केला असाल किंवा कॅन्सल केला असाल, पण ते कॅच आणि कुकीजमध्ये त्याचा डेटा रिस्टोअर असतो आणि तो हॅकर यूज करू शकतो तो डेटा परत तुमच्या पोर्टलला लॉग इन करण्यासाठी. तर हेच माझं सांगण्याचं तात्पर्य होतं की सतर्क राहावा. बऱ्याच गोष्टी होत आहेत सध्या स्कॅम इंडियामध्ये तर खूप होत आहेत. तुम्ही न्यूज पण वाचत असाल आता डेली, तर खूप स्कॅम होत आहेत, तर जपून राहावा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा करा. भेटू लवकरच पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये असंच.